महायुती सरकारचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी मुंबई येथे आज शपथ घेतली. तसेच उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार यांनीही शपथ घेतली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत झालेल्या या शपथविधी सोहळ्यानंतर सांगलीत भाजप कार्यालयासमोर तसेच शहरात ठिकठिकाणी भाजप तसेच महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी जल्लोष केला. शपथविधी सोहळ्याचे दृश्य दूरचित्रवाणीवरून प्रसारित होत होते. त्यावेळी आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या विश्रामबागमधील कार्यालयासमोर प्रचंड संख्येनं पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक जमले होते. त्यांनी शपथविधी सोहळा सुरू होताच फटाक्यांची आतिषबाजी सुरू केली, घोषणाबाजी केली आणि पेढ्यांचे वाटप केले. आज विश्रामबागमधील सुधीरदादा गाडगीळ यांच्या कार्यालयासमोर भाजप तसेच महायुतीचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं जमले होते. नागरिकांची मोठी उपस्थिती होती. प्रचंड उत्साहाच्या वातावरणात पार पडलेल्या शपथविधी सोहळ्यानंतर सगळ्यांनीच भारतीय जनता पक्षाच्या विजयाच्या घोषणा दिल्या. भारत माता की जय, वंदे मातरम, जय श्रीराम अशाही घोषणा देण्यात आल्या. नूतन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या विजयाच्या घोषणा देण्यात आल्या आणि यावेळी भाजपाचे ज्येष्ठ नेते प्रकाश बिर्जे, भाजपाचे पदाधिकारी विश्वजित पाटील, रामकृष्ण चितळे, केदार खाडीलकर, सुनील भोसले, रवींद्र बाबर, माधुरी वसगडेकर, प्रीती काळे, शैलजा पंडित, किरण सर्जे, अरविंद कोरडे, रणजित सावंत, चेतन माडगुळकर, जमीर कुरणे, प्रवीण कुलकर्णी, राजू पाटील, अनिकेत खिलारे, शांतीनाथ कर्वे, अमित गडदे, सारंग साळुंखे, रवींद्र ढगे, सुभाष पाटील, विनय सहस्रबुद्धे, राजू मगदुम, अमित बसवडे, सुजित राऊत आदी उपस्थित होते. देवेंद्र फडणवीस राज्य सुखी समृद्ध करतील, आमदार गाडगीळ. शपथविधी सोहळ्यानंतर अत्यंत आनंदित झालेले आमदार सुधीरदादा गाडगीळ म्हणाले, महाराष्ट्राचे नूतन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस प्रगतीपथावर असलेल्या राज्याला समृद्ध बनवतील, सुखी करतील. शेती, नागरी विकास, उद्योगधंदे, रोजगार निर्मिती यांच्यासह सर्व समाजाचे कल्याण करण्यासाठी ते समर्थपणे काम करतील. आमदार गाडगीळ म्हणाले, देवेंद्रजी यांच्याकडे राजकीय आणि प्रशासकीय कौशल्य आहे, सर्वोच्च पदाचा दीर्घकाळ अनुभव आहे आणि त्याबरोबरच समाजातील तळागाळातील आणि उपेक्षित वर्गाबद्दल आपुलकी आणि आस्था आहे. 21व्या शतकासाठी आवश्यक असणारे विजनही त्यांच्याकडे आहे. त्यामुळे महाराष्ट्र राज्य त्यांच्या नेतृत्वाखाली नेत्रदीपक अशी प्रगती करेल अशी आम्हाला खात्री आहे. महायुती सरकारचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस तसेच उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार यांचा शपथविधी सोहळा पार पडला आणि यावेळी सांगलीत आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या कार्यालयासमोर भाजप तसे महायुतीच्या पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिकांनी जल्लोष केला.